नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत खुसखुशीत अशी Ravyachi Karanji कशी करायची ते. आपण सध्या तरी मैदा किंवा मग मैदा आणि रवा मिळून अशा करंज्या करतो, पण पूर्वीच्या काळी मात्र पूर्णपणे रव्याच्या अशा करंज्या केल्या जायच्या. तर तीच रेसिपी आज आपण बघणार आहोत आणि त्यासोबतच साटा लावून आपण ही करंजी कशी करणार आहोत हे तुम्हाला आज बघायला भेटेल आणि तेही खूप सोप्या पद्धतीने. चला तर यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहून घेऊया. आणि हो, जर तुम्ही अजून धनश्रीज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर सर्वात आधी आपण करंजीच्या पारीसाठी पीठ मळून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे रवा घेतलेला आहे 3 कप आणि तो पण मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. हाफ कपपेक्षा थोडंसं कमीच असं तूप घेतलेलं आहे. हाफ कपपेक्षा थोडंसं कमी घ्यायचं आणि थोडंसं मीठ. तर इथे मी आधी रवा टाकून घेते. हा रवा मी मिक्सरमधून बारीक केलेला आहे. लक्षात ठेवा, आपल्याला बारीक असाच रवा पाहिजे. मी तो मिक्सरमधून एकदम असा बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर मीठ थोडंसं आणि हे तूप जे आहे ते आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, म्हणजेच आपल्याला तुपाचं मोहन यामध्ये टाकायचं आहे. तर त्यासाठी आपण तूप हे कडकडीत असं गरम करून घेऊ. हे थोडंसं मिक्स करून घेऊन त्यामध्ये आपल्याला मोहन टाकायचं आहे. मोहन टाकल्याने आपल्या करंज्या ज्या आहेत त्या खूप खुसखुशीत अशा होतात. तूप गरम आहे त्यामुळे आधी आपण चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं. तूप पूर्ण असं रव्याला लागलं पाहिजे. आता आपण हाताने थोडंसं मिक्स करून घेऊयात. आणि आता आपण यामध्ये टाकणार आहोत दूध. तुम्ही दुधाच्या ऐवजी पाणी पण यूज करू शकता. तर दूध जे आहे ते थोडं थोडं करत टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला पीठ मळायला केवढं असं किती किती दूध लागेल तसं तसं आपल्याला थोडं थोडं करत दूध घ्यायचं आहे. आपल्याला पीठ मळायचं आहे ते एकदमच असं सैल पण नाही आणि एकदमच असं घट्ट नाही, लागेल तसं आपण इथे दूध घेणार आहोत. चांगलं मऊ असं मळून घ्यायचं.
तर इथे मी करंजीच्या पारीसाठी पीठ जे आहे ते मळून घेतलेलं आहे आणि एकदम म्हणजे परफेक्ट असं झालेलं आहे, असंच आपल्याला पाहिजे. दुधाचं प्रमाण तुम्ही बघू शकता, थोडंसं दूध उरलेलं आहे. 1 कप आपण दूध घेतलं होतं, थोडंसं दूध उरलेलं आहे आणि एकदम करेक्ट अशी कन्सिस्टन्सी झाली आहे. तर आता हे आपल्याला साधारण 2 तास झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवा कारण की ते सुकू शकतं म्हणून. तर आता आपण साठा करून घेऊयात. त्यासाठी मी इथे हाफ कप तांदळाची पिठी घेतलेली आहे आणि त्यासोबतच 4 ते 5 चमचे तूप मी इथे गरम करायला ठेवलेलं आहे. फक्त मेल्ट करून घ्यायचं आहे, जास्त असं गरम नाही करायचं, फक्त मेल्ट होईस तोपर्यंत. तर इथे तूप आपण टाकून घेऊयात आणि त्यासोबतच थोडं थोडं करत असं तांदूळाचं पीठ टाकायचं आहे. सगळं एकदमच टाकायचं नाही, थोडं थोडं करत टाकायचं आणि हलवून हलवून असं चांगलं मिक्स करायचं. असं लोण्यासारखं आपल्याला हा साठा जो आहे तो करून घ्यायचा आहे. चांगला हाताने मिक्स करून घ्यायचं, मऊ मऊ असा साठा आपला झाला पाहिजे. तर तुम्ही इथे बघू शकता आपला साठा तयार आहे, त्याची कन्सिस्टन्सी पण बघू शकता. तर आता आपण करंजीच्या आतमधलं सारण करून घेऊयात. त्यासाठी मी इथे 2 कप खिसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि आता हे आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. जास्त पण असं नाही भाजायचं, फक्त थोडंसं, म्हणजे त्याचा जो ओलेपणा आहे ना तो गेला पाहिजे फक्त. जास्त पण असं चॉकलेटी होईस्तोपर्यंत नाही भाजायचं आहे, एकदम थोडंसं हलकं असं गरमसं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता खोबऱ्याला हलकासा असा रंग आलेला आहे. चला तर आता आपण हे काढून घेऊया. त्यानंतर आता आपण रवा भाजून घेऊ. त्यासाठी मी इथे तूप थोडंसं गरम करायला ठेवलेलं आहे. 4 ते 5 चमचे तूप घेतलेलं आहे आणि आता रवा आपण भाजून घेऊयात. 2 कप रवा इथे घेतलेला आहे.
मस्त असा खमंग असा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. थोडासा हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत आपण रव्याला भाजून घेणार आहोत. तर इथे आपण रवा पण भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता हलका असा रंग आलेला आहे रव्याला. चला तर आता रवा पण काढून घेऊया. आता आपल्याला खसखस भाजून घ्यायची आहे. तर मी इथे 3 ते 4 चमचे खसखस घेतलेली आहे. खसखस पण आपल्याला फक्त थोडीशीच भाजून घ्यायची आहे, जास्त असा रंग येईपर्यंत नाही भाजायची, हलकी अशी भाजून घ्यायची आहे. आणि हे सगळं आपल्याला पूर्ण लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. लो टू मीडियम, खसखस तर लो फ्लेमवरतीच मंद आचेवरती छान अशी आपण भाजून घेतलेली आहे खसखस पण. चला तर आता काढून घेऊयात. तर एका बाउलमध्ये आपण हे सगळं काढून घेत आहोत. आता मी इथे थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि गरम करून घ्यायचं आणि त्या तुपामध्ये आपण हे ड्रायफ्रूट्स जे घेतलेले आहेत, काजू आणि बदाम, ते चांगले भाजून घ्यायचे आहेत. मी इथे थोडेसे काजू आणि बदाम घेतलेले आहेत. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत ते तुम्ही घेऊ शकता आणि तुम्ही कच्चे जरी टाकले तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण असे आपण भाजून घेतले तर त्याचा क्रिस्पीनेस जो आहे तो उतरतो करंज्यांमध्ये, त्यामुळे शक्यतो भाजून घेतलेलेच चांगले. तर इथे आपण काजू बदाम पण भाजून घेतलेले आहेत, हे पण काढून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता खोबरं, रवा, खसखस, काजू बदाम हे सगळं मी भाजून घेतलेलं आहे आणि हे एका बाउलमध्ये असं काढून घेतलेलं आहे. तर आता आपण यामध्ये 2 कप पिठी साखर टाकणार आहोत. ही पिठी साखर मी चाळून घेतलेली आहे, त्याचे खडे खडे राहू नयेत म्हणून पिठी साखर नेहमी चाळूनच घ्यायची. आणि आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी 2 कप खोबरं, 2 कप रवा, 2 कप पिठी साखर, त्यानंतर खसखस आणि थोडेसे काजू बदाम असं टाकलेले आहे. साहित्य तुम्हाला हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण भेटून जाईल. तर आता आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे आपलं सारण जे आहे ते तयार झालेलं आहे. वाव, मस्तच.
तर आता इथे मी हे पीठ जे आहे ते 2 तास रेस्टसाठी ठेवून मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. या पिठाला खूप मळावं लागतं, खूप मऊ करावं लागतं. आधी हे पाटा वरवंटावरती करायचे, पण आता मिक्सरमधून काढून घेतलं तरीही चालेल. तर इथे मी त्याचे 4 गोळे करून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे आणि लाटून त्याला साटा लावायचा आहे. तर चला हे आधी लाटून घेऊ. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही असं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आणि आता लाटून झाल्यावर आपण याच्यावरती साटा लावून घेणार आहोत. एकदम लोणासारखा असा साठा तयार करून घ्यायचा, जसं आपण इथे केलेला आहे. एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे, नीट असा लागला पाहिजे. साठा लावून झाल्यानंतर आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊयात. आपल्याला चारही गोळ्यांचे असंच लाटून साठा लावून घ्यायचा आहे आणि लाटून झाल्यावरती ते एकावर एक अशी लाटी आपल्याला ठेवून घ्यायची आहे. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की साठा लावलेली जी बाजू आहे ती आपल्याला आतमध्येच ठेवायची आहे. तर इथे आपण लास्ट वन पण लाटून घेतलेली आहे आणि साठा पण लावून घेतलेला आहे. तर ह्या ज्या 3 आपण लाटून घेतलेल्या त्या आता याच्यावरती ठेवायच्या आहेत. साठा लावलेली बाजू जी आहे ती आतमध्येच राहिली पाहिजे, बाहेर नाही यायला पाहिजे, एवढंच फक्त लक्षात ठेवायचं आहे. आता हे पूर्ण असं दाबून घ्यायचं, चांगलं प्रेस करून, त्यामध्ये कसलीच हवा नाही राहिली पाहिजे. चांगलं प्रेस करून घेतल्यानंतर आपल्याला असं त्याची घडी करून घ्यायची आहे आणि घडी करताना पण अशी घडी करायची आहे की त्यामध्ये हवा अशी राहिली नाही पाहिजे, एकदम घट्ट अशी घडी करून घ्यायची आहे आपल्याला. त्याचा रोल करून घ्यायचा असा, त्यामध्ये हवा राहिली नाही पाहिजे अशी.
तर या रोलच्या आपल्याला लाटी अशा तयार करून घ्यायच्या आहेत. थोड्याशा मोठ्याच करून घ्यायच्या म्हणजे आपल्याला करंजी करायला इझी पडतं. तर मी इथे या अशा साईजच्या लाटी इथे तयार करून घेतलेल्या आहेत, कट करून घेतलेल्या आहेत त्या रोलच्या. आणि आता ही लाटी जी आहे ती अशीच म्हणजे तुम्हाला इथे पदर दिसत असतील तशीच घ्यायची, थोडीशी प्रेस करायची आणि असं लाटायची, ओव्हल शेपमध्येच लाटून घ्यायची, म्हणजेच अशी अंडाकृती टाईपमध्ये. आणि आता असं कडेवरती हात ठेवून त्यामध्ये सारण भरून घ्यायचं. आणि आता आपण ह्याला दूध लावून घेणार आहोत. नीट चिटकायला पाहिजे, फुटू नये म्हणून मी इथे दूध लावून घेत आहे. जर तुमची पण करंजी जर का चिटकत नसेल तर तुम्ही पण दूध लावू शकता. ते पीठ सुकतं त्यामुळे कधी कधी चिटकत नाही. चांगलं असं प्रेस करून घ्यायचं, सगळ्या बाजूंनी नीट प्रेस करून घ्यायचं. आणि आता आपण ही करंजी कट करून घेऊयात करंजी कटरने. वाव, काटे पण खूप छान आलेले आहेत करंजीचे. आणि आपली इथे करंजी झालेली आहे. तर अशाच प्रकारे आपण सगळ्या करंज्या करून घेऊयात. वाव, तर मी इथे एवढ्या करंज्या करून घेतलेल्या आहेत. चला तर आता आपण या करंज्या तळून घेऊयात. करंज्या तळण्यासाठी मी इथे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियमला ठेवायची आहे आणि मीडियमवरती या करंज्या ज्या आहेत त्या आपल्याला चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. लो टू मीडियम फ्लेम ठेवायची. तशा तर या करंज्या खूप लवकर तळल्या जातात, जास्त असा वेळ लागत नाही. करंज्या टाकून झाल्या की त्यावरती असं थोडंसं तेल टाकून घ्यायचं, म्हणजे वरच्या साईडने पण त्या चांगल्या तळल्या जातात तोपर्यंत. आणि आता करंजीची दुसरी बाजू तळताना करंजीच्या पोटाला झाऱ्या नाही लावायचा, तर दुसरी जी अलीकडची जी बाजू आहे तिला हे करून ह्या अशा दुसऱ्या साईडने पण तळून घ्यायच्या. करंजीच्या जर का पोटाला धक्का लागला तर ती करंजी फुटू शकते, म्हणून अशा नीट अज्जात अशा तळून घ्यायच्या. गॅसची फ्लेम जी आहे ती लो टू मीडियमच ठेवायची.
तर इथे आपल्या करंज्या ज्या आहेत त्या तळायला गेलेल्या आहेत. चला तर आता ह्या काढून घेऊया. तर इथे मी सगळ्या करंज्या तळून घेतलेल्या आहेत आणि वाव, तुम्ही बघू शकता दिसायलाच किती छान आणि ऑसम दिसत आहेत आणि त्याचे लेयर्स पण खूप छान पडले गेलेले आहेत, त्यामुळे खूप खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. मस्तच. चला तर आता आपण एक करंजी तोडून बघूयात की किती खुसखुशीत झाली आहे. वाव, तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसतच असेल आपली करंजी किती खुसखुशीत झालेली आहे ती. मस्तच. त्याचे लेयर्स पण एकदम छान असे पडलेले आहेत जे आपण साटा लावून केलेले आहेत त्या. या करंजीला थोडंसं कष्ट घ्यावं लागतं पण फळ मात्र खूपच गोड आहे, तुम्हाला दिसतच असेल. तर ही करंजीची रेसिपी तुम्हाला जर का आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सला नक्की शेअर करा आणि हो, जर तुम्ही अजून धनश्रीज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.